गाड्या सुटल्या. गुरसाळकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला. ज्या पहिल्या सेमीमध्ये 9 गाड्या, त्यातली एक गाडी काय पळवली नाही. 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. कुणाच्या नसेबी आणि कुणाच्या माती. पहिल्या सेमीचा गुलाल अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली बारख्यानं. कालच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी याही मैदानात फायनलला पात्र ठरला का? ठरला. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कैलासवासी दादा टोंबरे वाटार किरोली या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला रवी ड्रायव्हर शिरसवडीकरांचा उर्फ बारक्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.